नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. पाथर्डी तालुक्यातील सातवड येथील सोमनाथ रामराव पाठक वय वर्ष 35 या तरुणाचा मृतदेह सोमवारी त्यांच्याच शेतामध्ये बेवारसपणे कुटुंबियांना आढळून आल्यानंतर कुटुंबातील व्यक्तीने या घटनेची माहिती पाथर्डी पोलिसांना दिली. मयत Somnath Pathak याच्या डोक्याला व पायाला जखमा असल्याचे पोलीस अधिकाऱ्यांना दिसून आल्याने मारहाणीमध्ये सोमनाथचा खून झाला आहे का त्या दृष्टीने पाथर्डी पोलीस आता पुढील तपास करत आहेत. वरिष्ठांनी घटनास्थळाला भेट दिल्यानंतर या ठिकाणी श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञ यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन तपासाला दिशा देण्याचा प्रयत्न केला आहे.
आज सकाळी पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत सातवड गावात एक डेड बॉडी शेतात मिळून आलेली आहे पाठक नामक व्यक्तीची. त्याच्यावरून त्याच्या पायाला मार आहे आणि डोक्याला सुद्धा गंभीर जखमा आहेत. हा मर्डरचाच प्रकार आहे. आता PM साठी बॉडी पाठवलेली आहे आणि जे ओपिनियन येईल त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील कारवाईची तजवीज पोलिसांनी ठेवलेली आहे.